ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बूटफेकीचं समर्थन करता तुम्ही?
हा समर्थन करतो, जाहीरपणे समर्थन करतो, कारण आमच्या हिंदूंचे देवतांचा अपमान आहे. विष्णू हे आमचे आराध्य दैवत आहे आणि धर्माचा अपमान करण्याचा अधिकार
संघटना म्हणून आम्ही सर न्यायाधीश जे आहेत गवई त्यांचं पहिला आम्ही बडतर्फ करा म्हणतो त्यांना. तिथून ते सर न्यायाधीश पदावरनं त्यांना बडतर्फ करा.
बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धर्म स्वातंत्र्य दिले, उपासनेचं स्वातंत्र्य दिले. आमच्या धर्म जोपासणं, आमच्या मंदिराचं संवर्धन करणं हे जेवढं आमची जबाबदारी तेवढी सरकारची पण.
त्या धर्माचा अपमान करणारा माणूस सर न्यायाधीश म्हणून बसत असेल तर मग खाली का आपण अपेक्षा ठेवायची, खाली का न्यायाची अपेक्षा आपण खालच्या न्यायाधीशाकडून ठेवायची? म्हणजे हा सरळ हिंदूच्या हिंदू तत्वावर आघात आहे, हिंदुत्वावर हिंदूचा
उच्च न्यायाधीशांवर जे काही बूटफेक झालेला आहे, वार्त वास्तविकता वास्तविकता प्रत्येकाला धर्म स्वातंत्र्य, विचाराचं स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे.
जोरात बोला.
आणि हिंदूंचे देवी देवता ज्याला भंजन पावले जातात, मग त्याचा कायदेशीर प्रक्रियेने पुरातन विभागाकडे त्याचे अधिकार असताना एक याचिकर्ता न्याय मागायला जातो कोर्टाकडे, न्यायालयाकडे, न्यायपालिकाकडे, तर त्याला तुमच्या विष्णूकडे, तुमच्या देवाकडे प्रार्थना करायचं होतं, इथं का आलं होतं? तर प्रथमतः न्यायपालिकेला हे शब्द शोभत नाही. त्यामुळे हे जे पुढचं घटनाक्रम जे झालं आहे त्याच्या ते संदर्भात आहे. त्यामुळं नक्कीच हिंदू राष्ट्र ह्या आमच्या हिंदूंचे सकल भावना दुखवल्या गेलेल्या आहेत आणि ह्या गोष्टीचा आम्ही त्याला सामना समर्थन हा समर्थन करतो, जाहीरपणे समर्थन करतो, कारण आमच्या हिंदूंचे देवतांचा अपमान आहे.
बूटफेकीचं समर्थन करता तुम्ही?
विष्णू हे आमचे आराध्य दैवत आहे आणि धर्माचा अपमान करण्याचा अधिकार कुणालाच नाही, कुठल्याच न्यायपालिकेला पण नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धर्म स्वातंत्र्य दिले, उपासनेचं स्वातंत्र्य दिले. आमच्या धर्म जोपासणं, आमच्या मंदिराचं संवर्धन करणं हे जेवढं आमची जबाबदारी तेवढी सरकारची पण तेवढी जबाबदारी आहे.
हिंदुत्ववादी संघटना म्हणून.
हिंदुत्ववादी संघटना म्हणून आम्ही सर न्यायाधीश जे आहेत गवई त्यांचं पहिला आम्ही बडतर्फ करा म्हणतो त्यांना. तिथून ते सर न्यायाधीश पदावरनं त्यांना बडतर्फ करा. कारण का तर ज्या वेळेला तिनं एखादा अपील, ज्या वेळेला कोणतरी अपील दाखल करतो की विष्णूची मूर्तीचं बड भंग झालेलं आहे, तिथं आम्हाला नवीन मूर्ती बसवायला परवानगी द्यावी किंवा जे काय असेल ते, पण त्यांनी तिथं देवदेवताचा अपमान केलेला आहे, एका धर्माचा अपमान केलेला आहे. मग एका धर्माचा अपमान करणारा जर माणूस जर सर न्यायाधीश म्हणून बसत असेल, काय मी काय म्हणतो, एका धर्माचा अपमान करणारा माणूस सर न्यायाधीश म्हणून बसत असेल तर मग खाली का आपण अपेक्षा ठेवायची, खाली का न्यायाची अपेक्षा आपण खालच्या न्यायाधीशाकडून ठेवायची? म्हणजे हा सरळ हिंदूच्या हिंदू तत्वावर आघात आहे, हिंदुत्वावर हिंदूचा अपमान आहे, हिंदू धर्मावर मोठा आघात आलेला आहे की त्यांनी सर न्यायाधीश म्हणून बसलेत म्हणून. आणि दुसरी गोष्ट, जे बूट फेकलेलं आहे त्याला ज्यावेळेला देवदेवताचा अपमान होतो त्यावेळेला तर सहन झालं नाही त्या माणसाला, म्हणून त्यांनी तिथं जाऊन त्या कृत्य केलं.
पण त्यांनी ते कृत्य केलं हे आम्ही त्या कृत्याचं समर्थन करत नाही, परंतु त्यांनी कृत्य करायला का भाग पाडलं गेलं, त्याला ते का भाग झालं हे तुम्हाला सांगितलं की त्यांनी धर्माचा अपमान नाही केला तर आम्ही त्याचं स्वागतच केलो असतो किंवा त्या गवईंचं स्वागत करून आम्ही त्यांना हे केलं असतं, पण त्यांनी धर्माचा अपमान केला म्हणून त्याला प्रतिउत्तर रिॲक्शनला ॲक्शन मिळाली आहे. इथं कुठल्या जातीचा विषय नाही, कुठल्या धर्माचा विषय नाही, त्याच्यावर कुठलं सुद्धा घेतलं जालं नाही पाहिजे. त्यांनी ज्या वेळेला तिथं न्यायाधीश म्हणून आल्या आल्या एक फादर एक फादर होता पायदरी, त्यांनी लहान मुलीवर बलात्कार केला होता, त्याला त्यांनी लगेच तात्काळमध्ये जामीन दिले, जन्मठेप झालेली असताना जामीन दिली गेली. मग आसाराम बापूंना का जामीन होत नाही? आज आसाराम बापू अकरा वर्ष झालं कोर्टात आहेत, मग त्यांनी सुद्धा धर्मगुरू आहेत ना आमचे. मग तुम्ही एखाद्या धर्मगुरूला न्याय देता आणि एका धर्मगुरूला तुम्ही असं सोडवता, मग हे सरळ सरळ तुम्ही हे न्यायालय सुद्धा आज हिंदुत्वाच्या विरोधात चाललंय का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यामुळे सरन्यायाधीशावर बडतर्फाची कारवाई करावी आणि हा हा त्यांना कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करावं. करोडो रुपये सापडले असताना सुद्धा तिथे त्यांना त्या न्यायाधीशाचं कुठलीही चौकशी लावली गेली नाही, म्हणजे अर्थ हे भ्रष्ट झालंय, सगळं पूर्ण न्यायालय भ्रष्ट झालेलं आहे. त्यासाठी मी हे सर्व सरकारला, मोदी साहेबांना विनंती करतो की योग्य सर न्यायाधीश त्या ठिकाणी बसवावं.
ते जे न- वकिलांचं देखील निलंबन केलं आहे बा बार कौन्सिल ऑफ इंडिया या संघटनेने, वकिलांच्या संघटनेने, ते राकेश म्हणून जे वकील आहेत ज्यांनी बूट फेकलं त्यांचं, हा राकेश किशोर यांचं जे अ, निलंबन केलं आहे, तर त्याच्यावर काय सांगाल?
हां, निलंबन बघा, दोन मिनिटं ऐकून घ्या. निलंबन केव्हा करता येतं? ज्या वेळेला कोर्टात केस चालती, सर न्यायाधीशांनी त्यांना माफी दिलेली आहे, त्यांना त्यांची चूक कळाली आहे सर न्यायाधीशांना की मी चुकलो म्हणून प्रतिक्रिया आली म्हणून त्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय का? नाही केला. मग यांना निलंबित करायचा तुम्हाला अधिकार कोण गेला? बरं, एखादी केस ज्यावेळेला कोर्टात चालू राहते, सुनावणी होती, मग सुनावणी झाल्यानंतर जर निकाल येतो की बाबा असं घडल्यामुळे आम्ही असं केलं, त्यावेळेला तुम्ही निकाल कसं देऊ शकता? तसं होऊ शकत नाही ना. हे चुकीचंच आहे, त्यांना निलंबित करणं फार चुकीचंच आहे. सर न्यायाधीश गुन्हा दाखल करत नाही, त्यांना माफी मागते, मग तुम्ही कोण त्यांना निलंबित करणार? हा प्रश्न बी आम्ही तुम्हाला उपस्थित करतो ना की सुनावणी करा, मग म्हणजे त्यांनी चुकीचं वागलेत का, पण कुठं काय आहे का त्यांनी चुकीचं वागलेलं? मग समोरचा माणूस कंप्लेंट करत नाही तर तुम्ही कोण करणार?